नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज मी एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला पनीरची भाजी दाखवत आहे. हे बघा, 2 मोठे चमच आपण तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की पाव किलो पनीर आपण अशा क्यूब्समध्ये कट करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. हे पनीर आपल्याला जास्त वेळ फ्राय न करता थोडंसं लालसर झाले की लगेच आपल्याला हे काढायचं आहे. जास्त वेळ आपण फ्राय केलं की पनीर चिवट लागतं, म्हणून अशा थोडंसं आपण फ्राय केलं की लगेच आपण आता हे काढून घेत आहोत. अशा प्रकारे तुम्हीही करून बघा, ही भाजी खूपच छान लागते. फ्रीजमध्ये जे काही भाज्या आहेत तुम्ही ही भाजीमध्ये वापरू शकता. बघा, अशा प्रकारे आपण हे काढलेलं आहे. त्याच तेलामध्ये आपण इथे टाकत आहोत मोहरी. मोहरी थोडंसं तडतडलं की हे पनीर तळल्यामुळे तेल लाल झालेलं आहे, काही हरकत नाही. इथे आपण जिरा टाकलोय आणि इथे टाकत आहोत, माझ्याकडे थोडंसं फ्लॉवर होता तो मी इथे बारीक कट करून टाकलेला आहे. हे बघा, असं हे थोडंसं हे झालं, लालसर झालं की आपण ह्याच्यात टाकत आहोत लगेच असे जाडसर कापलेले कांदा आणि बिया काढून मोठे मोठे कट केलेले शिमला मिर्च आणि टोमॅटो पण आतलं गर काढायचं आणि असे जाडसर कापून घ्यायचे, ते टाकत आहोत. आपल्याला हे फुल फ्लेमवरतीच ही भाजी बनवायची आहे. आता आपण इथे टाकत आहोत हळद, तिखट, धणा पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, असं सगळं सुके मसाले आपण टाकून घेत आहोत. चवीपुरतं आपण इथे मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला ह्या भाज्या जास्त वेळ शिजवायचे नाही आहेत. अगदी फुल फ्लेमवरती 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आपल्याला कुठलीच भाजी अशी नरम नाही होऊन द्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे ह्या सर्व भाज्या मिक्स करून घेत आहोत. हे बघा, हे बस एवढंच आपल्याला हे फ्राय करायचं आहे. ह्यात आपण आता टाकत आहोत पनीर जे फ्राय करून ठेवलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण ही भाजी बनवत आहोत. नक्की करून बघा तुम्ही. शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा ह्याचा जो क्रंचीनेस आहे या भाजीमध्ये खूपच छान लागतं, एकदम टेस्टी लागतं. फुलका, पराठा, चपाती कशाबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खात रहा, नेहमी आनंदी रहा. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझे व्हिडिओज बघत रहा. वाव, मी ते फुलका बनवला आहे. तुम्ही चपाती, पराठा कशाबरोबरही ही भाजी खाऊ शकता. खूपच छान झालेली आहे. Thank you.